वसंतराव, तुम्ही महत्वाची लढाई सोडून अचानक निघून गेलात. अहो, नांदेड सारख्या जिल्ह्यामध्ये एका चव्हाणाचं वर्चस्व होतं, जो चव्हाण दुसऱ्या पक्षाशी संलग्न झाले. अहो, तुम्ही चव्हाण त्या चव्हाणांची मक्तेदारी मोडून काढली आणि खरं तर इथून पुढची लढाई फार सुंदर होती, मजेदार होती आणि हक्काची होती. परंतु अचानक या देशाच्या लोकशाहीला मजबूत करण्याच्या लढाईमध्ये तुमचं काही दिवसाचंच त्या ठिकाणी प्रतिनिधित्व सुद्धा मनाला चटका लावून गेलं. खरं तर एक विद्यमान खासदार अचानक सहा महिन्यातच निघून जाणं किंवा अचानक त्यांना दुर्दैवी मृत्यू येणं ही कुठल्याही खरं तर महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला तर परवडणारी गोष्ट अजिबात नाही, देशाला सुद्धा नाही. कारण परत तिथं पोटनिवडणूक लागणार आणि जे काही राजकीय घडामोडी होत व्हायच्यात ते होत राहतील. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे जी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे, ती म्हणजे या देशात लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, या देशाच्या हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी लढाई करणारे मावळे आता तरी बोध घेतला पाहिजे. ते ताकदीचे, धाडसी आणि तरुणच असले पाहिजेत. ज्येष्ठांचं फक्त मार्गदर्शन घेतलं पाहिजे, कारण ऐन लढाईच्या काळात, ऐन उमेदीच्या काळात अचानक लढाई करणारा जर धारातीर्थी पडला तर अशाने राजकीय स्वराज्य सुद्धा निर्माण होणार नाही. मित्रांनो, ही इतकी गंभीर गोष्ट आहे, या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्याचा पाऊस पडला पाहिजे, कारण आपल्याला आपलं जे मूळ उद्दिष्ट आहे ते गाठायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, नांदेडचे लोकप्रिय खासदार, जो सर्वसामान्य कुटुंबातून एकनिष्ठ पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पक्षांनी जबाबदारी दिली, लोकांनी विश्वास ठेवला आणि हुकुमशाही नेत्याच्या सगळ्या चक्रीवादळामध्ये या माणसानं स्वतःचा महाविकास आघाडीचा आणि खास करून इंडिया आघाडीचा झेंडा फडकवला आणि देशाच्या संसदेच्या सभागृहामध्ये एक स्वतंत्र खासदार दिला. तो जिल्हा म्हणजे नांदेड आणि ते खासदार म्हणजे वसंतराव चव्हाण साहेब. खरं तर त्यांचं अचानक आकस्मिक निधन झालं. हैदराबादमध्ये त्यांची प्राणज्योत मावळली. उपचार घेत असताना त्यांच्यावर जो काही अचानक आघात झाला. कुटुंबावर त्या ठिकाणी शोकाकळा पसरली आणि न भरून येणारं त्या ठिकाणी दुःख त्या चव्हाण कुटुंबाच्या मनावर त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी निर्माण झालं. लोकसभेची निवडणूक प्रत्येकाला माहिती आहे. चेहरा बघून लोकांनी मतदान केलं, पक्ष बघून लोकांनी मतदान केलं, विचारधारेला मतदान केलं. या राज्यामध्ये ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली, जे जे ईडीला घाबरून गेले, आदर्श घोटाळ्यात गेले, सीबीआयला घाबरून गेले, अहो एवढंच काय, जे जे पक्ष फोडून गेले, पक्ष सोडून गेले, या सगळ्या भाऊगर्दीमध्ये चव्हाण साहेबांनी, नांदेडच्या विद्यमान खासदारांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. लोकांनी सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे ताकदीनं त्या ठिकाणी निवडून दिला. आज तोच माणूस अचानक महाराष्ट्राला आणि अर्थात देशाला धक्का देऊन जातो, हे न उलगडणारं कोड आहे. हे होत राहणार आहे, हे होत राहील सुद्धा. परंतु पक्ष नेतृत्वाने सुद्धा या सगळ्या घडामोडीतून काहीतरी बोध घेणं गरजेचं आहे. कुठलीही निवडणूक आता साधी राहिलेली नाही, कुठलीही निवडणूक सहज घेणारी राहिलेली नाही. हजारो कोट्यावधी रुपयाचा खेळ, कचरा किंवा चुराडा होतो या सगळ्या ह्याच्यामध्ये. प्रत्येक गोष्टीला पैसे लागतात. निवडून येण्यासाठी जे जे काय करावं लागेल ते ते करावं लागतं. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जे वातावरण निर्माण झालं होतं, जे लोकांना माहीत होतं, लोकांनीच निवडणूक हातात घेतली होती आणि वसंतराव चव्हाण साहेबांना निवडून आणलं होतं, ती प्रावण ज्योत आज मावळली. दोन कारण सगळ्या पक्षाच्या, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधातले असो, उमेदवार देताना त्याचा वयाचा विचार अगोदर केला पाहिजे, त्याच्या आरोग्याचा विचार करत असताना त्याच्या एकंदरीत राजकीय घडामोडीचा, चालीरीतीचा किंवा संबंधाचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. एखादा अचानक गद्दार निघतो, एखादा अचानक पोटनिवडणुकीत सुद्धा विश्वास टाकून त्याच जिल्ह्यातला एक आमदार पक्षाच्या हातावर तुरी देऊन दुसऱ्या पक्षाला रोज मिस कॉल देतोय. म्हणजे इकडे खासदार निष्ठावंत तर आमदार त्याच जिल्ह्यातला कसला तरी पुरकर जो दररोज दुसऱ्या दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांसोबत किंवा सत्ताधाऱ्यांसोबत वेगळ्या वेगळ्या विचारपीठावर किंवा बैठकीत दिसतात. याचा अर्थ एका बाजूला निष्ठेची त्या ठिकाणी पताका फडकवली जाते आणि दुसऱ्या बाजूला गद्दारीचा वास येतोय, हे सुद्धा या निमित्तानं पाहणं गरजेचं आहे. म्हणून विश्वास ठेवत असताना वयाचा जेवढा विचार केला पाहिजे तेवढाच त्याच्या नीतिमत्तेचा, इमानदारीचा आणि प्रामाणिकपणाचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्हाला हे सगळं वेळ निघून गेल्यानंतर कळत.
आज अचानक खासदार निवडून गेले, अर्थात निघून गेले, अर्थात आता आपल्यात राहिलेले नाहीत, जागा रिक्त झाली. सहा महिन्यात पोटनिवडणुका लागतील, उमेदवार, परत संधी, परत संघर्ष, ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं समजून नाही घेतल्या तर काय होतं हे आता उद्या नांदेडकरांना जाऊन विचारावं लागेल. तरुण तरफदार उमेदवार का पक्षात येत नाही? तरुण उमेदवारांना संधी दिली तर पक्षाचंही भलं होईल, कार्यकर्त्यांचं भलं होईल, त्या नेत्याचं सुद्धा करिअर होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, जुन्या रिमिक्स कॅसेट किती दिवस चालवायच्या, कालांतरानं त्या अशाच पद्धतीनं डेड होतात. खरं तर चांगल्या कोऱ्या कॅसेटची संधी त्या ठिकाणी दिली, प्रतिनिधित्व दिलं तर ते चिरकाल टिकू शकतं. अन्यथा अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्रात त्या ठिकाणी घडतात. नांदेडमध्ये चमत्कार घडला लोकसभेला, अमरावतीमध्ये चमत्कार घडला, सोलापूरमध्ये चमत्कार घडला. अशा बऱ्याच अशा घटना आहेत, जागा आहेत. काँग्रेस पक्षाला का असेना, ज्या जागा त्या कल्पना करू शकत नव्हते, पण इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, प्रत्येक सर्वसामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महागाई, बेरोजगारी, जातीवाद, मनुवाद, ज्या ज्या काही बुरसटलेल्या त्या ठिकाणी विचारधारा आणि कल्पना होत्या त्या लोकांना नको होत्या, म्हणून त्यांनी फटकारलं आणि ते फटकारणं कामी आलं. परंतु मिळवलेला विजय जर निसटता त्या ठिकाणी हाताशी आला असेल किंवा परत त्या ठिकाणी जर तो मॅच खेळला जावा लागत असेल तर हे सगळ्यात महत्वाचं दुर्दैव. नेत्यांनी वयाचा विचार करत असताना, नेत्यांनी नेत्याचा विचार करत असताना, नेत्यांनी कार्यकर्ता आणि संघटनेचा विचार करत असताना भविष्याचा वेध घेऊन काहीतरी टार्गेट ठेवून निर्णय घेतला पाहिजे. अन्यथा अचानक सोडून जाणारी माणसं हे मनाला चटका लावून जातात. नांदेडच्या चव्हाण साहेबांनी, खासदार साहेबांनी अचानक जाणं जेवढं दुर्दैवी आहे तेवढं कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वेदना देऊन जाणं, त्यांना आत्मविश्वास त्यांचा गाफील ठेवणं, या अशा सगळ्या प्रकारातून घडतं असं म्हणायला हरकत नाही. परत एकदा माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.